श्री नवनाथ कथासार अध्याय तिसरा गोमयावरील विभूतीत हरिनारायणांचा संचार श्री गणेशायन महा मच्छिंद्रनाथांच्या दयाळूपणामुळे सरस्वतीला त्या दिव्य विभूतीच्या योगाने एक श्रेष्ठ पुत्राची माता होण्याचा बहुमान प्राप्त होणार होता पण तिचे दुर्दैव आडवे आले आणि तिने ती विभूती उकळड्यावर शेणात टाकून दिली त्या विभूतीमध्ये नाथजींच्या संजीवनी मंत्राचे दिव्य तेज होते म्हणूनच गोमयाच्या ढिगावर पडताच हरिनारायणांनी तिच्यामध्ये संचार केला हे हरी साक्षात विष्णू होते नव नारायणंचा देदिप्यमान कीर्तिध्वज होते पण तिला यातले काहीच माहीत नसल्याने तिच्या दुर्दैवाने तिला जसे सुचवले तशी ती वागली मचिंद्र युद्ध वंग देशातून निघालेले मचिंद्रनाथ पुढे पूर्व समुद्राच्या काठाकाठाने प्रवास करत आधी जगन्नाथपुरीस पण नंतर सेतुपंध रामेश्वरास गेले तेथे समुद्र स्नान करून परतत असताना त्यांना एक मान्य दिसले त्या म्हाताऱ्या कपिंचे शरीर कंपवायू झाल्याप्रमाणे थरथरत होते बाहेर मुसळधार पावसाची संततधार लागली असल्याने त्यापासून स्वतःचे रक्षण व्हावे म्हणून ते कपारीतच दगड रचून निवारा करण्याच्या प्रयत्नात होते हे पाहून नाथजी चेष्टेने म्हणाले हे कपी तुमच्या शहाणपणाचे कौतुक करावे तेवढे थोड़े थोडेच भर पावसात घर बांधण्याची एवढी धडपड करण्यापेक्षा आधीची व्यवस्था केली असती तर बरे झाले असते तहान लागल्यावर विहीण खनण्यात काय अर्थ आहे ते कपिवर्य म्हणजे हनुमंत होते त्यांनी लघुरूप घेतले असल्याने मच्छिंद्रनाथांनी त्यांना ओळखले नाही त्यावेळी ते त्यांची चेष्टा सहन करून ते म्हणाले तुमचे म्हणणे बरोबर आहे पण एवढी शहाणपणाची भाषा बोलणारे तुम्ही आहात तरी कोण यावर नाथांनी उत्तर दिले मी जती यती असून मला मच्छिंद्रनाथ म्हणतात ते ऐकून वायुसूत म्हणाले माझ्या माहितीप्रमाणे एकटे हनुमंतच खरे जती अस असे असताना तुमच्या रूपाने हे दुसरे जती कोठून उपटले मच्छिंद्र म्हणाले एखाद्याच्या अंगी तेवढा प्रताप असल्याशिवाय कोणी कोणास अशी श्रेष्ठ पदवी देत नाही समजले मारुती म्हणाले तसे असेल तर तुमचे सामर्थ्य पाहायलाच हवे पूर्वी मारुतींच्या संगतीत असताना मला त्यांच्या शक्तीचा सहश्रांश हिस्सा प्राप्त झाला आहे त्याला अनुसरून मी माझे कौशल्य दाखवतो तुम्ही तुमचा प्रताप दाखवा यात तुमचे प्रभुत्व सिद्ध झाले तरच तुम्ही जती अन्यथा ते बेरू तुम्ही टाकून द्या नाथजींनी त्यांचे आव्हान स्वीकारले आणि अलक निरंजन असा मोठ्याने घोष केला मच्छिंद्रांचे धारिष्ट पाहून मारुती संतापले आणि उड्डाण करून पर्वतापरीकडे गेले तेथे भयंकर स्वरूप धारण करून नाथांवर क्रमाक्रमाने सात पर्वत फेकले ते पाहून नाथजी जे समजायचे ते समजले त्यांनी वातप्रेरक मंत्रशक्तीने ते सर्व पर्वत जागीच खेळवून ठेवले तो डाव फसलेला पाहताच मारुती अधिकच खबळले त्यांनी प्रचंड पर्वत उपटून चढाई केली तेव्हा त्यांनी चपळाईने करून समुद्राचे पाणी आपल्या हातात घेतले आणि वाताकर्षणाचा मंत्र जपून त्यांच्यावर फिरकावले त्या अस्त्र प्रभावाने त्यांच्या अंगातील वायू कोंडला जाऊन त्यांची सर्व हालचालच थांबली त्यांचे दोन्ही हात पर्वत उचललेल्या अवस्थेत वरचेवर थबकले त्यामुळे त्यांचे प्राण कासावीत झाले आणि अंगात त्राण उरले नाही तेव्हा आपल्या पुत्राची ती विकल अवस्था पाहून वायुदेव नाथजींना शरण गेले आणि गोड शब्दात समजूत काढून मारुतींची सुटका करण्याची विनंती केली त्यांच्या शब्दाचा मान ठेवून मचिंद्रनाथांनी आधी त्यांच्या हातातील पर्वत खाली उतरवला आणि वातप्रेरक प्रेरक असह्याने त्यांच्या देहस्थितीवर आणले तेव्हा मारुतींनी नाथांकडे जाऊन त्यांना धन्यवाद दिले आणि त्यांच्या पराक्रमाचे कौतुक केले मग वायूंनीही त्यांना समजावले म्हणाले वत्सा या नाथ सिद्धांपुढे तुमचा पराक्रम चाल चालणार नाही अहो ज्यांनी तुमच्या पित्याला मानले त्यांनी त्यांना तुमची कसली भीती त्यांच्याजवळ गुरुभक्तीचे अमुख सामर्थ्य आहे म्हणून सर्व देवता यांना अनुकूल आहेत तेव्हा आपणही यांच्याशी सख्य करूया ते ऐकून मारुतींना अत्यानंद झाला मच्छिंद्रांनी त्या दोघा पिता पुत्रांना नमस्कार केला तेव्हा तुमच्या कार्यासाठी आम्ही नेहमी साह्य करू असा त्यांनी शब्द दिला त्या वरदानाने संतुष्ट झालेल्या नाथांनी क्षणभर मारुतीकडे पाहिले आणि मनातील शंका प्रकट करत म्हणाले हे कपिलश्रेष्ठ तुम्ही सर्वज्ञ म्हणून विख्यात आहात त्यापूर्वी मातंड पर्वतावर नाग अश्वत्थाजवळ तुमची आणि माझी गाठभेट झालीच होती आणि त्यावेळी मला अनुकूल होऊन तुम्ही माझ्या शाबरी कवित्वास वरही दिला होतात असे असताना इथे माझ्याशी युद्ध करण्यास कसे प्रवृत्त झालात यावर मंदस्मित करून ते म्हणाले नाथजी तुम्ही सेतूपंधावर समुद्र स्नान करत होतात तेव्हाच मी तुम्हाला ओळखले होते तुम्ही कमी ना नारायणांचे अवतार असून मस्सीच्या उदरातून प्रकट झालेले आहात हेही मला माहीत आहे म्हणूनच नाग अश्वत्थावरील दैवतांकडून वर, वर मिळाल्यानंतर तुम्हाला जे सामर्थ्य प्राप्त झाले ते अजूनही तसेच आहे किंवा नाही याचीच परीक्षा घेण्यासाठीच मी तुम्हाला आव्हान दिले याचे मुख्य कारण असे की येथून पुढे तुमच्यावर अनेक बिकट प्रसंग येणार आहेत त्यासमयी टिकाव धरून तुम्ही त्यांच्यावर मात करू शकाल किंवा नाही तेच मी अजमावून पाहत होतो आता माझी काळजी मिटली ते ऐकून त्यांना आनंद झाला मच्छिंद्रनाथांचे श्रीराज्यात जाण्याचे आश्वासन मारुती पुढे म्हणाले नाथजी आज तुमची आणि माझी पुन्हा भेट झाली हा मोठा सुयोगच आहे तसेच आपले सखेही झाले आहे म्हणून मी तुम्हाला मागील अनेक वर्षापासून माझ्या मनावर जे एक मोठे ओझे आहे त्रे साथी एक काम ते उतरवण्यासाठी एक महत्त्वाचे काम सांगणार आहे ते करण्यास केवळ तुम्हीच समर्थ आहात तेव्हा नाही म्हणू नका त्यानंतर ते थोडा वेळ थांबले आणि नाथांकडून काय प्रतिक्रिया येते ते, ते पाहू लागले त्यासमयी मारुतींच्या बोलण्यात चिंतेची छटा आहे हे मच्छिंद्रांच्या तत्काळ लक्षात आले ते महत्वाचे काम काय आहे ते जाणून घेण्यासाठी त्यांनी त्यांना समग्र हकीकत विचारली तेव्हा ते म्हणाले हे योगिंद्र पूर्वी रामावतारामध्ये रावणाचा वध झाल्यानंतर श्रीराम प्रभू आणि सीतामाई विमानात बसून अयोध्येस गेले तेव्हा मीही त्यांच्याबरोबर होतो रामकार्यात सीतामाईंचा शोध लावण्यात तसेच युद्धात मी महत्त्वाची भूमिका बजावली होती म्हणून माई माझ्यावर अतिशय प्रसन्न होत्या त्यांच्या मनात माझ्याबद्दल अत्यंतिक प्रेम आणि आपुलकी निर्माण झाली होती त्यातूनच त्यांच्या मनात मला श्रीपुत्राधिकांचे सौख्य मिळावे अशी प्रबळ इच्छा निर्माण झाली पण मी ब्रह्मचारी असल्याने त्यांचे म्हणणे मान्य करेन किंवा नाही याबद्दल त्या थोड्या साशंक होत्या म्हणून मला शब्दात फसवून माझ्याकडून तसे वचनच घ्यावे या हेतूने त्यांनी मला जवळ बोलावले आपल्या समीप बसवले आणि माझे कौतुक करून म्हणाल्या हनुमंता तुमचा पराक्रम आणि दास्यत्व अत्यंत थोर हो आहे श्रीरामांचा परमभक्त म्हणून तुमची कीर्ती अजरामर होईल पण आज मी तुम्हाला माझा हट्ट पुरवण्यासाठी येथे बोलावले आहे आणि तो हट्ट मी पुरवीन असे तुम्ही मला वचन दिलेत तरच माझी इच्छा मी तुम्हाला सांगणार आहे सीतामाईंच्या मधुर भाषणाने मला अत्यानंद झाला त्यांचा बेत मला माहीत नसल्याने त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी त्यांच्या हातावर हात ठेवून सद्भावाने तशी शपथ घेतली तेव्हा त्या म्हणाल्या मारुती तुम्ही गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून स्वतःच्या पत्नीबरोबर सुखाने संसार करावा असे मला वाटते ते ऐकून मला धक्काच बसला त्यांना काय उत्तर द्यावे तेच मला समजेना मी रडत रडत प्रभूंकडे गेलो आणि त्यांना मी माझे गाराने सांगितले त्यावर माझे सांत्वन करत ते म्हणाले हनुमंता कारण नसताना चिंता कशाला करता अहो श्री राज्यातील सर्व स्त्रिया तुमच्या बायकाच आहेत प्रत्येक युगाच्या चाँगा चौकडीत आपल्याला जन्म घेऊन कार्य करावेच लागते मला तुम्हाला इतकेच नव्हे तर रावणालाही आपल्याबरोबर यावे लागते असे आत्तापर्यंत अठ्ठ्याण्णव वेळा झाले आहे आताही ही, ही आपली नव्याण्णवावी पाळी असून खेपेस रावणाच्या वधानंतर तुम्हाला श्रीराज्यात जावेच लागते आत्ताचा हा योगही तसाच जुळून आलेला आहे त्याप्रमाणे भोग घ्या गृहस्थाश्रमाचे भय मानू नका जानकींना वचन दिल्याप्रमाणे श्रीराज्यात जा श्रीराम प्रभूंच्या सत्यवचनाबद्दल माझ्या मनात जराही शंका नव्हती पण तरीही मी म्हणालो प्रभू पी बाल गर्भा धारं के लिया है। ही बालब्रह्मचारी असून गर्भावस्थेतच दृढ कोपीन धारण केली आहे ही गोष्ट आपण जाणता असे असताना माझ्याकडून तेथील स्त्रियांना काय सुख प्राप्त होणार तो युक्तिवाद ऐकून प्रभू प्रसन्न असून म्हणाले हे कपिश्रेष्ठ काळजी करू नका तुमची शक्ती ऊर्ध्व आहे तुम्ही स्त्री राज्यात गेलात म्हणजे तुमच्या भूपकारांनी स्त्रियांची कामतृप्ती होऊन त्या गर्भवती होईल त्यामुळे तुमचे ब्रह्मचारीही ढळणार नाही आणि तुम्हाला दोषही लागणार नाही तरी निशंख मनाने शैल्यदेशी जा श्रीरामांच्या विरहाची कल्पना बला सहन की। मला सहन होत नव्हती पण सीतामाईंना दिलेला शब्द पाळण्यासाठी मला श्रीराज्यात राज्यात जाण्याशिवाय अन्य पर्याय नव्हता म्हणून प्रभूंची आज्ञा घेऊन मी शैल देशात गेलो तेथे सर्वत्र स्त्रियांचा संचार होता त्यांना पुरुष कसा असतो हे माहीतच नव्हते माझ्या भूक कारांमुळे तेथे स्त्रिया गर्भवती राहत असे कालांतराने श्री राज्याची राणी मैनाकिनी हिला शैले देशाबाहेर पृथ्वीवर सर्वत्र मानव पशु पक्षी यांच्यामध्ये नर आणि नारी कामभावनेने प्रेरित होऊन परस्परांशी प्रणयचेष्टा करून मैथून सुख भोगतात असे ऐकवित आले जेव्हा ते मैथून सुख इतरांना मिळते ते आपापल्याला का मिळू नये या विचारांनी तिच्या मनात घर केली शेवटी माझ्या भेटीची इच्छा धरून ती अनुष्ठानास बसली आणि प्रदीप्त यज्ञकुंडात माझ्या नावाने स्वतःच्या मासांच्या आहुत्या देऊ लागली असे बारा वर्ष खडत्या तपश्चर्या केल्यानंतर ती अत्यंत खुश झाली त्यावेळी तिचा निश्चय पाहून मी तिचा सन्मुख प्रकट झालो आणि तिला ती तिची इच्छा विचारली तेव्हा माझ्या चरणांना दृढ मिठी मारून ती म्हणाली मारुती राया माझ्या मनात प्रत्यक्ष तुमच्याशीच अंगसंग करावा अशी इच्छा आहे म्हणून माझा स्वीकार करून तुम्ही खऱ्या अर्थाने गृहस्थ धर्माचे पालन करा ते ऐकून माझ्यासमोर मोठे संकट उभे राहिले जन्मापासून अचल व अभेद्य कोपिन धारण केलेल्या आणि ब्रह्मचर्य व्रताचे कठोर पालन करणाऱ्या मला तिची इच्छा पूर्ण करणे केवळ अशक्यच होते मी तिला सर्व गोष्टी नीट समजावून सांगितल्या पण तिने केलेल्या तपश्चरेला न्याय देणेही आवश्यक होते म्हणून तिला म्हणालो पुढे उपरी चर वसूंचा पुत्र म्हणून कबी नारायण अवतार ना घेणार ना आहेत ते मच्छिंद्रनाथ नावाने भूलोकी संचार करतील मी त्यांना तुझ्याकडे पाठवेन तुझी मनकामना ते पूर्ण करतील ते ऐकून तिचे समाधान झाले पण अशा प्रकारे मी स्वतःची सुटका करून घेतलेली असली तरी तिला दिलेल्या शब्दांची पूर्तता होणे अजून बाकी आहे मच्छिंद्रनाथजी माझ्यासाठी ते वचन तुम्ही पूर्ण करा शैल देशी जाऊन मैनाकिनीला तुमचा सहवासल्या त्यामुळे तुमचे माझ्यावर मोठे उपकार होतील ते ऐकून नाथांपुढेही मोठे संकट उभे राहिले ते म्हणाले तुमचे कार्य मलाही अडचणीत टाकणारे आहे कडकडीत ब्रह्मचर्य पाळणारा मी श्रीराज्यात जाऊन रतिसुखात ब्रम्हमान झालो तर माझी मोठीच दुष्किर्ती होईल त्यामुळे नाथपंथ मलिन होईलच पण लोक माझी निंदा करतील त्याचे काय श्री संघाच्या लोभापायी आजपर्यंत किती लोक तपोभ्रष्ट झाले आहेत ते तुम्हाला माहीत नाही काय नाही नाही मला हे मुळीच मान्य नाही मारुतींनी त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले आणि म्हणाले हे जती ह्या अनादी परंपराच आहे त्यामुळे तुम्हाला भोगण्याचा दोष लागणार नाही मी प्रभुवचनांवर विश्वास ठेवून त्यांचे म्हणणे मान्य केले तशी तुम्हीही माझी विनंती मान्य करा तुमच्यापासून मैनाकिनीला मीननाथ नावाचा पुत्र होईल उपरेचर बसून जे या जन्मात तुमचे पिताजी आहेत तुमच्या पोटीत जन्म घेऊन कीर्ती ध्वज फडकवतील हे अटळ आहे म्हणून निशंक मनाने शैले देशात जा ते ऐकून त्यांनी हनुमंत कार्यासाठी आपला होकार दर्शवला आणि आधी उर्वरित तीर्थयात्रा करून मंगल शैलेदेशात जाईन असे सांगितले त्यामुळे त्यांच्या मनावरील चिंतेचा भार गेला वायू मारुती आणि मचिंद्र यांनी परस्परांचा निरोप घेतला आणि तिथून आपापल्या कार्यास निघाले अध्याय तिसरा समाप्त व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद